संपूर्ण महाराष्ट्रभर एक चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, ती म्हणजे बकासुरला कोण अकरा कोटी देणार आहे. तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेला आहे. त्या व्हिडिओ सांगण्यात आला आहे की बकासूर याचा करार एका मोठ्या उद्योगपतीशी होणार आहे. ते जे उद्योजक आहेत ते बकासुरला तब्बल अकरा कोटी रुपये देण्यास तयार आहेत. तीन वर्ष करारासाठी बकासूर हा त्यांना हवा आहे, परंतु मोहिल शेठ धुमाळ यांनी पूर्णपणे ही जी गोष्ट यूट्यूबच्या माध्यमातून पसरली आहे ती चुकीची आहे, खोटी बातमी आहे, त्यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे कोणीही त्या व्हिडिओवरती विश्वास ठेवू नये. मोहिल शेठ धुमाळ त्याचबरोबर मोहिल शेठ धुमाळ यांचे सहकारी यांच्या वतीने हे सांगण्यात आलं आहे की तो व्हिडिओ पूर्णपणे चुकीचा आहे, फेक स्वरूपाचा आहे. त्यामुळे त्या व्हिडिओकडे कोणीही लक्ष ठेवू नका.